आज प्रभू श्रीरामांनी आपल्याकडे पाहून काय संदेश दिला असता, चला ऐकूया vijaydashmi त्यांचे 10 संदेश. प्रेम आणि करुणा ज्या हृदयात असते तिथे वैर, कटुता आणि मत्सराला श्वास घ्यायलाही जागा राहत नाही. बंधुभाव, नात्यातील निष्ठा आणि मैत्री यांपेक्षा मोठं धन जगात नाही. संपत्ती नाही तरी नातीसोबत असली तर माणूस श्रीमंतच असतो. लोकांचा विश्वास मिळवायचा असेल तर आधी स्वतःच्या आचरणावर संयम ठेवा, कारण विश्वास हा रक्ताने नव्हे तर आचरणाने वाहतो. शक्तीचा अभिमान नसावा. खरी शक्ती तीच जी दुर्बलाला धीर देते आणि अन्याय थोपवते. कर्तव्य कठीण असले तरी त्यापासून पळू नका. अन्यायासमोर मौन धरणे म्हणजे स्वतःच्या आत्म्याला कैद करणं आहे. संयम म्हणजे कमजोरी नाही. संयम हा त्या दीपासारखा आहे जो वादळातही विझत नाही. जिंकायचं असेल तर प्रथम स्वतःच्या मनावर विजय मिळवा. रावण बाहेरचा नव्हे तर आतला अहंकार आणि लोभच खरा शत्रू आहे. नीती हरवली तर प्रगती व्यर्थ ठरते. प्रामाणिकपणाचं पाऊल कधीच मागे फिरत नाही. राजा असो वा प्रजा, जो धर्माला धरून चालतो त्याच्याच विजयाची गाथा काळाच्या ओघात अमर राहते. विजय हा नेहमी तलवारीत नसतो. विजय तोच खरा जो सत्य, धैर्य आणि दयेमुळे हृदय जिंकतो. राम हे फक्त इतिहास नाहीत, राम हे मार्गदर्शन आहेत, एक जीवन धर्म आहेत. म्हणून आज त्यांच्या या संदेशांना आपल्या जीवनात उतरवणं हेच खरी रामभक्ती आहे. जर हे शब्द तुमच्या मनाला स्पर्शून गेले असतील तर ते इतरांपर्यंत जरूर पोहोचवा आणि अशाच विचारांसाठी The Rahane Reflectionsला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.